ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. दहीहंडी उत्सवाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यात आणखी एका दहीहंडी उत्सवाची मेजवानी नागरिकांना अनुभवायला मिळेल. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरातील कामगार नाक्यावर एकनाथ भोईर फाउंडेशन आणि शिवसेना युवासेना पुरस्कृत स्वराज्य प्रतिष्ठान दहीहंडीच्या वतीने भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. या दहीहंडी उत्सवात लाखोंची बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. प्रथम नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला एक लाख एकावन्न हजार रुपयांचं पारितोषिक मिळणार आहे. तसंच आठ, सात, सहा, पाच अशा प्रकारचे थर लावणाऱ्या गोविंदा पथकांना देखील उत्तम प्रकारची पारितोषिकं मिळतील असं या निमित्ताने सांगण्यात आलं आहे. या उत्सवाला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील भेट देणार असल्याची माहिती श्री एकनाथ भोईर यांनी दिली.
परंतु आमच्या वागळे इस्टेट परिसरामध्ये एक आमच्या फाटक साहेबांची सोडली तर या व्यतिरिक्त या परिसरामध्ये कुठली हंडी होत नव्हती त्या पद्धतीने, आणि म्हणून नागरिकांचा हट्टास होता, कारण या ठिकाणी आपल्यालाही एखाद्या हंडीचा कार्यक्रम आयोजित करा का त्यांना हे दहीहंडीचे जे थरारक दृश्य आहे हे पाहण्याची लांब जाण्यासाठी त्यांना इकडे जवळ संधी उपलब्ध व्हावी ही एक अपेक्षा होती. त्यासाठी आम्ही स्पर्धा या ठिकाणी एकनाथ भोईर फाउंडेशन आणि स्वराज्य प्रतिष्ठान आणि यज्ञेश भोईर हा स्वतः त्या हंडीचं सर्व नेतृत्व करत आहे, त्याच्या माध्यमातून हा आम्ही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी तसं बक्षिसांचं स्वरूप पाहायला गेलं तर पहिलं बक्षीस जे आहे, पहिले जे कोणी नऊ थर या प्रभा इथे लावेल त्याला आम्ही एक लाख एकावन्न हजार रुपये असे आकर्षक आणि ट्रॉफी असं हे बक्षीस देणार आहोत. त्याचबरोबर आठ थर लावणाऱ्यांना एकवीस हजार रुपयाचं बक्षीस आम्ही घोषित केलेलं आहे. सात थर लावणाऱ्यांना आम्ही अकरा हजाराचं बक्षीस घोषित केलेलं आहे. सहा थर लावणाऱ्यांना आम्ही पाच हजाराचं बक्षीस घोषित केलेलं आहे आणि जे पाच थर लावणारे आहेत त्यांना आम्ही तीन हजाराचं बक्षीस घोषित केलेलं आहे.
वागळे इस्टेट म्हटलं तर हा कामगार वस्तीचा परिसर आहे. इकडे बरेचसे बराचसा एरिया हा स्लम असल्यामुळे इकडे बरेच गोरगरीब जनता राहते आणि या सगळ्यांना मोठ्या मोठ्या हंडी पाहण्यासाठी लांब लांब जावं लागत होतं. तर त्यांना या सगळ्याचा हंडीचा जो आनंद आहे त्यांच्या ज घराच्या जवळच घ्या मिळावा याकरता एकनाथ भोईर फाउंडेशन आणि स्वराज्य प्रतिष्ठाननी यावर्षी वागळे इस्टेट कामगार नाका इथे दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे.
अ, किती संघ येणार आहेत यामध्ये काय?
आता आतापर्यंत आपल्याकडे दीडशे संघांची नोंदणी झालेली आहे आणि अजून बऱ्याच संघांची नोंदणी चालू आहे ऑनलाईन.
तरुणांचा सहभाग कसा असणार आहे?
तरुणांचा सहभाग जल्लोषातच असणार आहे, कारण आकर्षक बक्षिसं यावेळेला इथे ठेव ठेवण्यात आलेली आहेत.
सुरक्षेच्या दृष्टीने काय उपाययोजना करण्यात आली?
सुरक्षेच्या दृष्टीने ज्या गाईडलाईन्स गव्हर्नमेंटने दिलेल्या आहेत, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आहेत, त्याच्या अंतर्गत सगळ्या आपण गाईडलाईन्स फॉलो करूनच हा उत्सव साजरा करू.
ठाणे आणि मुंबई शहरातील सर्वात मोठा दहीहंडी उत्सव असलेला उत्सव म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा दहीहंडी उत्सव. संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने यंदा देखील अतिशय उत्साहाने या उत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी बक्षिसांची प्रचंड मोठी उधळण या ठिकाणी होणार आहे. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस यंदाचं विसावं वर्ष आहे. त्यामुळे विश्वविक्रम करून दहीहंडी फोडणाऱ्या पथकाला एकवीस लाखांचं भरघोस पारितोषिक दिलं जाणार असून ठाणे मुंबई उपनगरात सर्वप्रथम जे गोविंदा पथक संकल्प प्रतिष्ठान ठाणेच्या वतीने आयोजित उत्सवाच्या ठिकाणी येऊन नऊ थर लावून सलामी देतील, त्या पथकाला अकरा लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. त्यानंतर नऊ थर लावणाऱ्या पथकासही लाखोंची पारितोषिकं देण्यात येतील, अशी माहिती संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहतील. त्याचप्रमाणे गोविंदांच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी सर्वतोपरी काळजी घेण्यात येईल. तसंच अनेक चित्रपटसृष्टीतील अनेक मान्यवर या कार्यक्रमाला हजेरी लावतील, असं यावेळी श्री रवींद्र फाटक यांनी सांगितलं.
नाही, दरवर्षी आम्ही गोविंदा पथक आणि गोविंदाचे मंडळ ह्या दिवसाची वाट बघत असतात आणि संकल्प प्रतिष्ठान हे विसावं वर्ष साजरं करत आहे आणि आम्ही प्रत्येक गोविंदाला मान सन्मान देण्यासाठी आम्ही आमचं मंडळ प्रयत्न करत असतं आणि त्यांना चांगला सुविधा, ते वर्षभर सहा महिने आठ महिने मेहनत करत, दोन दोन महिने आधी मेहनत करत असतात. जे गोविंदा छोटे गोविंदा असतील, मोठे गोविंदा असतील आणि त्याच्यापाठी ते मेहनत करत असतात. त्यांचा काहीतरी उद्या सोळा तारीखला त्याचा परफॉर्मन्स म्हणजे त्यांचा आता समजा त्यांनी दोन महिने तीन महिने जी मेहनत केली आहे त्या मेहनतीला चीज देण्यासाठी आम्ही संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो, दहीहंडी उत्सव. त्याच्यामध्ये त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे. ते प्रत्येकजण आपलं दरवर्षीप्रमाणे येऊन आपला जेवढे थर, सात थर असतील, आठ थर असतील, नऊ थर असतील, लावायचा प्रयत्न करत असतात. बघा, विश्वविक्रम करणाऱ्याला आम्ही एकवीस लाखाचं प्राईज देणार आहे विमानामध्ये आणि ठाण्यामध्ये सर्वप्रथम जो नऊ थर लावेल त्याला आम्ही अकरा लाखाचं प्राईज आहे आणि बाकी आठ थर असतील, सात थर असतील, सात थर. त्याचबरोबर खास महिलांसाठी पण बक्षिसं ठेवली आहेत. तीन हंड्या ठेवल्या आहेत. मुंबईमध्ये मुंबईसाठी एक ठेवली आहे, ठाण्यासाठी एक ठेवली आहे आणि महिलांसाठी एक आहे. दरवर्षीप्रमाणे संकल्प प्रतिष्ठान हे तीन दहीहंड्या खेळ करत असतो आणि सगळ्यांना मान सन्मान देत असतो. दरवर्षी दोनशे ते अडीचशे तीनशे गोविंदा इथे सहभागी होत असतात आणि सगळ्यांना आम्ही प्रयत्न करतो सगळ्यांना बक्षिसं मिळावी, सगळ्यांना त्यांचा मान सन्मान व्हावा. हे आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य असल्यामुळे प्रत्येक गोविंदाला मान सन्मान दिला जातो. वर्षी मला वाटतं गेल्या वर्षापासून आपले हास्यजत्राची टीम, आम्ही अडकड आणि त्यांच्या सर्व टीम या गेल्या वर्षापासून त्यांचं दुसरं वर्ष आहे. मला वाटतं संपूर्ण टीम या सा या वर्षी पण त्यांची असेलच आणि मराठी कलाकार सगळेच या स्टेजवरती परफॉर्मन्स करणार आहेत.
ठाणे महानगरपालिका हद्दीतील वर्दळीच्या ठिकाणी खास करून महिला वर्गाला शौचात जाण्यास नेहमी अडचण असते. त्यामुळे ठाणे महानगरपालिकेने शहरात एकंदर तेरा ठिकाणी पी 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 तत्वावर लाईट गेज मिनी कंटेनर शौचालय उभारण्याचा निर्णय घेतला आहे. त्याच्या बाजूला संबंधित ठेकेदाराला व्यवसाय करण्यासाठी व्यावसायिक परवाना देखील मिळणार आहे. ही सर्व शौचालये वातानुकूलित असणार असल्याची माहिती महापालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. Raheja garden, Lokmanya bus depot, तीन हात नाका, नितीन कंपनी, रायलादेवी तलाव, कचराळी तलाव, मासुंदा तलाव, उपवन तलाव, कॅडबरी सिग्नल, वसंत विहार नाका, विवियाना मॉल, फुटपाथ, अंबिकानगर आणि वृंदावन सोसायटी या ठिकाणी ही शौचालयं बनवण्यात येणार आहेत. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारतीय स्वातंत्र्य चिरायू हो. पुनश्च एकदा ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गोपाळकाला अर्थात दहीहंडीनिमित्त तमाम नागरिकांना ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा दहीहंडीच्या निमित्ताने तमाम नागरिकांना ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहरातील युवा नगरसेवक श्री सिद्धार्थ ओळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आणि एकनाथ हिरक आरोग्य वर्षाचं औचित्य साधून वाढदिवसानिमित्त विविध लोकोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या वतीने जनरल तपासणी, बालरोग तपासणी, मोफत औषध वाटप, कर्करोग थर्मल स्क्रीनिंग, महिलांसाठी रक्तदाब आणि मधुमेह तपासणी, त्वचा रोग तपासणी, त्याचप्रमाणे स्त्रीरोग तपासणी, ई सी जी कक्ष, नेत्र तपासणी, दिव्यांग बांधवांसाठी कृत्रिम अवयव नोंदणी शिबिर आणि मोफत वाटप, घोडबंदर रोड परिसरातील नागरिकांसाठी मोफत ट्रॅक्टर सेवा वाटप, खत वाटप आणि छत्री वाटप, तसंच ओवळा घोडबंदर गावातील नागरिकांसाठी मोफत ॲम्ब्युलन्स सेवा या वैद्यकीय उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा. पुनश्च एकदा युवा नगरसेवक श्री सिद्धार्थ ओवळेकर यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
रक्षाबंधनाने ठाणे एस टी विभागाला चांगलंच मालामाल केलं आहे. तीन दिवसात कोटींचं उत्पन्न ठाणे विभागाच्या तिजोरीमध्ये जमा झालं आहे. यंदा नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन हे सण शुक्रवार शनिवार या दिवशी आले होते. दोन्ही सुट्ट्यांना लागून रविवारची सुट्टी आली, त्यामुळे रक्षाबंधनाला होणारी गर्दी लक्षात घेऊन राज्य परिवहन महामंडळाच्या ठाणे विभागाने सलग तीन दिवस एक्क्याण्णव जादा बसगाड्या विविध मार्गांवर चालवल्या होत्या. यात लांब पल्ल्यांच्या आणि मध्यम मार्गावर जादा गाड्यांचं नियोजन करण्यात आलं होतं. याचा परिणाम म्हणून एस टी महामंडळाच्या ठाणे विभागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी जमा झाला आहे. तीन दिवसात पंचेचाळीस हजार किलोमीटर जादा वाहतुकीचं नियोजन या निमित्ताने करण्यात आलं. चार कोटी सहासष्ट लाख रुपयांचं उत्पन्न या माध्यमातून मिळालं आहे. गेल्या वर्षीपेक्षा एकोणचाळीस हजार किलोमीटर अनुषंगाने जादा बसगाड्यांचं नियोजन करण्यात आलं. त्यामुळे परिवहन मंडळाच्या तिजोरीत एकोणीस लाख एकतीस हजार रुपयांचं उत्पन्न जमा झालं होतं. यंदा देखील जवळपास तीन दिवसात एस टीच्या विभागाला चार कोटी सहासष्ट लाख रुपयांचं उत्पन्न मिळालं आहे. निवडणुकीच्या तोंडावरच नगरविकास खात्याने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. निवडणुकीच्या तोंडावर ठाणे शहरातील तब्बल एक लाख पंचेचाळीस हजार अनधिकृत बांधकामांचा दंड माफ होणार आहे. हा निर्णय फक्त ठाणे महानगरपालिकेपुरता मर्यादित नसून राज्य स्तरावर या निर्णयाची अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यामुळे ठाणे शहरातील तब्बल एक लाख पंचेचाळीस हजार अनधिकृत बांधकामांचा दंड माफ होणार आहे. महापालिकेच्या निवडणुकावर तोंडावर नगरविकास विभागाकडून हा निर्णय जाहीर करण्यात आल्याने केवळ राजकीय फायद्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असल्याची टीका विरोधकांकडून घेण्यात येत आहे. मात्र असं असलं तरी या निर्णयामुळे ठाणे महानगरपालिकेच्या तिजोरीवर फारसा परिणाम होणार नाही असं महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी म्हटलं आहे.
हे दोन वेगवेगळे विषय आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशान्वये जे अनधिकृत बांधकाम तोडक कारवाई आमची खूप झपाट्याने, खूप तीव्र गतीने चालू आहे, ती असेच चालू राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की माननीय उच्च न्यायालयाने हा निर्देशच दिला आहे ठाणे महानगरपालिकेला की तुम्ही वेगवेगळे प्रकरणात लोक आमच्याकडे येऊन पी I L दाखल करतील आणि आम्ही आदेश दिल्यानंतर तोडक कारवाई करा, असं अजिबात नाही आहे. आणि जेवढे तुमच्याकडे सर्वेमध्ये अनधिकृत बांधकाम आढळले आहे त्यांना विहित लीगल प्रोसेस, जे ड्यू प्रोसिजर ऑफ लॉ आहे ते कंप्लीट करून तोडण्याची कारवाई करायचीच आहे. आता जे दुसरा प्रश्न आहे की आपल्याकडे अनेक दशकांपासून जे अनधिकृत बांधकाम आहे ज्याच्यावर आपण मूल कर आकारणी करतो आणि त्याच्यावर दंडात्मक रक्कमची आकारणी करतो, सो हा विषय ठाणे महानगरपालिका नव्हे तर साधारणतः प्रत्येक महानगरपालिकेमध्ये आहे हा विषय. आणि काय असतो की जे मूल आपण कर लावतो त्या करावर जे दंडची दंडाची रक्कम असते ती खूप मोठी प्रमाणावर झाल्यामुळे लोक ते टॅक्स आपल्याला देत नाहीत. याच्या अनुषंगाने राज्य शासनाने हा धोरण किंवा हा निर्णय घेतला आहे की ज्यामध्ये दंडात्मक रक्कम राज्य शासनाने माफ केली आहे. राज्य शासनाच्या या निर्णयामध्ये खूप स्पष्ट त्यांनी अधोरेखित केलं आहे की ही रक्कम माफ केल्याचा असा अजिबात अर्थ नाही आहे की हे अनधिकृत बांधकाम अधिकृत म्हणून घोषित करण्यात येत आहे. अर्थात हा फक्त एक वित्तीय धोरण आहे. याच्यामुळे अनधिकृत बांधकामाला गती मिळणे, दुजोरा मिळणे किंवा त्यांना प्रोत्साहन मिळणे असा अशी असा काही होऊ शकते ही शक्यता अजिबात नाही आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.